सुरेगाव रस्ता सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली असून अध्यक्षपदी दिगंबर साबळे आणि उपाध्यक्षपदी सिराजभाई सय्यद यांची निवड झाली आहे. सहाय्यक निबंधक कार्यालयातील निवडणूक निर्णय अधिकारी विजयसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया पार पडली. माजी अध्यक्ष बारकू मगर आणि उपाध्यक्ष ज्ञानेश्वर तुपे यांनी रोटेशन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यानंतर ही निवडणूक घेण्यात आली. अध्यक्षपदासाठी दिगंबर साबळे आणि उपाध्यक्षपदासाठी सिराजभाई सय्यद यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी राजपूत यांनी केली. या निवडीचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब डमाळे, रावसाहेब मगर यांच्यासह ग्रामस्थांनी स्वागत केले आहे. नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सोसायटीचे संचालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवटी आपण चेअरमन, व्हाईस चेअरमन पदवीची आपण रोटेशन पद्धत ठरल्याप्रमाणे दिगंबर दाजी आणि साबळे आणि सिराजभाई यांची आज आपण चेअरमन, व्हाईस चेअरमन पदी एकमुखाने निवड झालेली आहे. आपलं सर्वांनी बहुमताने, त्याचप्रमाणे आपल्याला राजपूत सर आणि वाघचौरे घोसर यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं निवडणुकीकरता मदत केली, त्यांना धन्यवाद देतो.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचं. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.